मित्रांनो, आज आपल्याला कोपरगाव येथे रेस्क्यू कॉल आलेला आहे सप्तपदी मळ्यामध्ये. वैभव म्हणून आपल्याला फोन आलेला आहे. तर आता आपण कोपरगावमध्येच आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरच आहे. आता इथून आपण जाऊ पुढं त्या मळ्यामध्ये, आपण रेस्क्यू करू. तिथं कोणता आहे मंदिरामध्ये साप आहे. शिवमंदिर, गणपती मंदिर आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिरामध्ये आहे तिथे. तर बघू आता त्या मंदिरात कोणता साप आपल्याला आढळतो. त्याला तिथं जे जमलेले लोक आहेत त्या लोकांना आपण सापाबद्दल योग्य ती माहिती देऊन साप तिथल्या लोकांची भयभीत दूर करू. <coughs> व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो, कोपरगावमध्ये आज गर्दी आहे, रविवार आहे आज. रोडने चाललेले आहेत आणि आज 14 एप्रिल पण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पण आहे आज. आणि इथं गर्दी पण आहे रस्त्याने, आपण बरीचशी गर्दी आपल्याला दिसतीत मित्रांनो. तर गर्दीमधून आपण मित्रांनो बघा, हा चला चला, सरळ सरळ जा मित्रांनो, बघू शकतात. चल सरळ इकडं इकडं सरळ सरळ बस स्टँडच्या तिकडं पाठीमागं. हा ये मित्रांनो, आता नाईक साहेबांच्या बंगल्यापाशी जायचं आपल्याला. चल चल चल, ती बाजू गाडी टाका, इथं टाका राईटला. मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहेत, बघू शकतात. तर शूट चल चल चौकात. हां बस, चल सरळ सरळ सरळ, अरे चल ना सरळ. आपण कोपरगाव येथे सप्तपदी मळ्यामध्ये आलेलो आहे. तर आपल्याला वैभव हो ना, यांनी फोन केला होता ते का तुम्ही?
नाही नाही,
नाही का तुम्ही केला होता का? त्यांनी फोन केला होता. इथं गणपती मंदिरामध्ये आतमध्ये साप बसलेला आहे. कुठल्या बाजूला आहे?
ये इकडे इकडे मी दाखवतो.
आता आपल्याला शूज तर घालावं लागेल. हां गणपती, हां हे झालं का?
हे गज घेऊ का? हे गज घेऊ का?
तर मित्रांनो, इथं शिव मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात मंदिर. आणि इकडं गणपती स्वामी समर्थ. तर कोणत्या ठिकाणी?
ऐका ना.
हा इथं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं मंदिराच्या बाजूलाच धामण जातीचा साप आहे. आपल्याला फास्टमध्ये रेस्क्यू करावा लागेल, पकडलेला आहे. तर मित्रांनो, मंदिरामध्ये व्यवस्थित रीतीने आपण रेस्क्यू केलेला आहे. बाई ये बाई. तर हा बिनविषारी वर्गाचा साप आहे धामण. हा हा हात आजी म्हणतात मावशी हात जोडावणे भैया.
ते काका म्हणतात मंत्र मारला म्हणे. <laughs> हे काका म्हणते मंत्र मारला म्हणे. मंत्र काय नाही, एक साप पकडायची माहिती आणि सापाबद्दल माहिती, त्याच्यामुळं साप फास्टमध्ये पकडला गेला. तिथं बाजूला इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, महादेव मंदिर आहे आणि मंदिरामध्येच साप आलेला होता. तर मंदिरामध्ये यायचं कारण काय आहे, जे आपण नैवेद्य वगैरे ठेवत असतो, तर नैवेद्य खाण्यासाठी उंदीर येत असतात. त्या उंदराच्या शोधामध्ये हा साप आलेला असतात. कारण की धामण जातीचा साप जास्त प्रमाणात उंदीर वगैरे खात असतो जास्त, उंदीर बेडूक. या ना, या ना. हां, बरं, नाही नाही, पिशवी पिशवी बॅग डिक्कीमध्ये, डिक्कीमध्ये. हा ना, हा ना, बरणी बरणी आणली त्यांनी. तर हा, नाही नाही, थांबा, मी का ठेवतो. तर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पण भरपूर गर्दी झाली, पण बाहेरच घेऊ सापाला. हा, आता शंभो व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता धामण जातीचा साप आपली स्टिक पण जाऊन
हो, होल पाडायचं का?
तर सकाळी सकाळी माझ्या मंदिरामध्ये आपण एक साप रेस्क्यू केलेला आहे. या जवळ आहे.
पिक्चर क्लिअर आहे ना?
तर आता मंदिरात यायचं कारण काय सापाचं माहिती आहे का? आता बाहेरच्या बाजूला तुमचा इकडचा परिसर तुम्हाला तर माहीतच आहे, पण मंदिरामध्ये आपण जे जे नैवेद्य प्रसाद ठेवत असतो ना, त्या प्रसादाला खाण्यासाठी उंदीर येत असतात. म्हणजे उंदराच्या शोधामध्ये तो साप मंदिरामध्ये शिरलेला असतो.
बाजूला होता मंदिर.
हा, मंदिराच्या तिथंच तर पाठीमागे ते अडचण होती, थोडंसं जवळ आहे, पण मग आता बाहेरच्या बाजूने तो त्या उंदराच्या शोधामध्ये साप आपल्या घराच्या आजूबाजूला यायचं कारण का, उंदीर आणि बेडूक, जर उंदीर बेडूक आपल्या घराच्या आजूबाजू परिसरामध्ये येतात तर साप आपल्या त्या भक्ष्याच्या शोधामध्ये खाण्यासाठी, त्या उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या आजूबाजूला येत असतो. हा बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप आहे. हा, या सापाबद्दल पण अनेक अंधश्रद्धा गैरसमज भरपूर आहे का हा शेप वगैरे मारतो, शेपीला काटा वगैरे असतो, काय होतं, तसं काही नसतं. एका लोकांनी अंधश्रद्धा पसरवली आहे सापाबद्दल, मुख्य प्राण्यांबद्दल. तसं गाईचं दूध वगैरे काही पित नाही साप, कारण की साप मांसाहारी, उंदीर बेडूक अंडे वगैरे खाई.
पिशवी टाकायचं काही बरं नाही. होल पडायचं बरं काही गरज नाही.
आपण सुप्रयुक्तरित्याने आपण त्याला बरणीमध्ये पॅक करू व्यवस्थित आणि काही वेळात त्याला पर्यावरणाच्या दिशामध्ये आपण निसर्गाच्या स्वाधीन सोडून देऊ.
एकदम फास्टमध्ये आपण रेस्क्यू केलेला आहे.
हा ना, लय पळाला, निघालाच होता.
पळालाच होता. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधन करत राहतो, सांगत राहतो, सापांबद्दल माहिती देत असतो, घराच्या बाजूच्या आजूबाजूचे आपण सांगत असतो का, कारण की स्वच्छता ठेवली तर तुमच्या घराच्या आजूबाजूला साप येणार नाही. जर का आपल्या परिसरात असे साप काही आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि मुळात कोणी ना साप दिसला तर त्याला पकडायचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण की साप पकडण्यासाठी एक सापाबद्दल माहिती आणि एक अनुभव लागतो. विनाकारण तुम्ही साप पकडायला जाशाल तर सर्पदंश होऊ शकतो.
तो विषारी आहे नाही?
हा, विषारी आहे का नाही हे पण गरजेचं आहे.
तुमचा नंबर देऊन ठेवा.
हां, तर जमलेल्या सर्व नागरिकांना आपण सापाबद्दल योग्य ती माहिती दिली. भाऊंनी पण विचारलं, म्हणजे सांगितलं का साप विषारी का बिनविषारी हे पण गरजेचं आहे म्हणे. तर विनाकारण कोणी त्याच्यापाशी जाऊ नका. तर मग आपण मंदिरामध्ये एक सुखरूपरित्याने एक सापाला पकडलेलं आहे. काही वेळामध्ये त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.